श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज मी जाणार आहे माझ्या आजोळी मामाच्या गावी वांजोळी या गावी. माझं एक काम आहे आणि माझी मैत्रीण देखील येणार आहे. तत्पूर्वी मी घरी एक पिण्याच्या पाण्याचा ड्रम आणून दिला आणि शर्विलला पोहे बनवून दिले. बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे शर्विलला मी आईजवळच ठेवून जाणार आहे, त्याला सोबत घेऊन जाणार नाही आहे. तर जाता जाता मी एका पेट्रोल पंपावर थांबले आणि गाडीमध्ये पेट्रोल भरून घेतलं. त्यानंतर मी माझ्या प्रवासाला सुरुवात केली, जेणेकरून मला पांढरी पूल माहितीच असेल तिकडे जायचे होते. तर रोडनी जाताना मला हे फ्रूटचं स्टॉल दिसलं आणि मी तिथे थांबवून घेतलं. तिथे मी मोसंबी आणि पेरू घेतले आणि पावसाची झिमझिम चालू असल्यामुळे थोडं थांबूनच घेतलं. तेव्हा ते भाऊ म्हणले की समोर आमचं स्टॉल आहे, कणीस नक्कीच खाऊन जा. तर आता आपण शेतकरी लोक कणीस स्टॉलवर खायला बिलकुल परवडत नाही, पण चला त्यांच्या शब्दाचा मान राखू म्हणून मी या स्टॉलवर थांबले. तर ह्या भाऊंचा स्वभाव देखील खूप छान होता. धनगरवाडीच्या अलीकडे रोडनी यांचं स्टॉल आहे, अजय भिटे म्हणून. कणसाचा आस्वाद मी इथे घेतला. खरोखरच चुलीवर उकडलेलं कणीस फारच अप्रतिम लागतं. आणि त्यांना thanks बोलले आणि पुढे निघाले. ते म्हणाले, ताई पुन्हा आमच्या स्टॉलवर या. मी म्हणाले हो. तर जाता जाता मला पांढरी पूल भेळ सेंटर दिसलं, आदित्य भेळ सेंटर. तुम्हाला माहीतच आहे पांढरी पूलची भेळ किती प्रसिद्ध आहे. तर रोशनीसाठी मी भेळ घेतली आणि पुढे गेले. मला जिथे यायचं होतं त्या पिराच्या ठिकाणी आले आणि देवाचं दर्शन घेतलं. आणि रोशनी देखील आली, तिनेही देवाचं दर्शन घेतलं, फोटो वगैरे काढले, थोडा वेळ स्पेंड केला आणि मग आम्ही आनंद घेत परत पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. तर येताना मी आशा भेळ सेंटर पांढरी पूल हे सगळ्यांनाच माहिती असेल, तेथील चहा घेतला. मला खूप आवडतं, खूप छान स्वाद आहे या चहाचा, अप्रतिम. आणि मुलाला काही खरेदी करून पुन्हा मी माझ्या घरी आले. आजचा दिवस खूप सुंदर गेला. तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.